पेंटॅगॉन प्रेस आणि लष्कराच्या दक्षिण कमांडच्या सहकार्यानं पुण्यातील राजेंद्र सिंहजी आर्मी मेस अँड इन्स्टिट्यूट इथे कलम आणि कवच या संरक्षणविषयक साहित्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. Chief of defence staff general Anil Chauhan यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन झालं. जनरल अनिल चौहान यांनी आपल्या भाषणात धर्माच्या शाश्वत प्रासंगिकतेला प्रोत्साहन देत कर्तव्य, धर्म आणि नैतिक संतुलन साधण्याच्या तत्वावर भर दिला. प्राचीन रणनीतींना आधुनिक काळातील धोके आणि आव्हानांचा सामना करण्यासाठी अनुकूल बनवण्याची गरज असल्याचं दक्षिण कमांडचे प्रमुख लेफ्टनंट जनरल ए.के. सिंग यांनी यावेळी सांगितलं. या महोत्सवात चार पुस्तकांचं प्रकाशन झालं. यामध्ये जागतिक भू राजकीय स्थितीपासून राष्ट्रीय सुरक्षा आणि संरक्षणामध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेची महत्त्वपूर्ण भूमिका यावर आधारित पुस्तकांचा समावेश आहे. या कार्यक्रमात आयोजित आत्मनिर्भर भारत, भारतीय संरक्षण क्षेत्राला सशक्त बनवणं या विशेष सत्रात बाबा कल्याणी यांच्यासारखे प्रमुख उद्योजक सहभागी झाले होते.